नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला काही रेसिपी दाखवत नाहीये. आमच्या घराच्या शेजारी म्हणजे अगदी जवळच गणपतीचं एक देऊळ आहे, तिथे माघी गणेशोत्सव असतो. आणि मागे मी उखाण्यांचा तुम्हाला व्हिडिओ दाखवला, त्याच्यात मी बोललेच होते की मी तिकडे भाग घेते वगैरे. तशी मी त्या कार्यक्रमाला रोज कीर्तनाला 5-6 दिवस झाले जाते. आणि आज आता पालखी सोहळा आहे, तर तो आम्ही आता तिथे जातोय. आणि ते पालखी सोहळ्याची थोडी काही बहुत क्षणचित्र मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग आता आपण गणपतीच्या देवळात जाऊन आधी आपण गणपतीचं दर्शन घेऊया. हे आहे गणपतीचं देऊळ. आता आपण चला आत जाऊन गणपतीचं दर्शन घेऊया.
मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर आधी आम्ही चपला काढल्या आणि आता आम्ही पुढे समोरच एक तुळशी वृंदावन आहे, त्याचं आम्ही दर्शन घेतलं आणि आता आम्ही मंदिरात जातोय दर्शनासाठी. या देवळाचा गाभारा अतिशय प्रशस्त आणि स्वच्छ आहे आणि गणपतीची मूर्ती इतकी सुंदर आणि सुबक आहे की बघता क्षणी आपलं मन एकदम प्रसन्न होतं. गेली अनेक वर्ष आम्ही या गणपतीच्या देवळामध्ये येतो. आमच्यासारखे अनेक ज्येष्ठ नागरिक संध्याकाळी नियमितपणे इथे येतात आणि त्यामुळे काय होतं, देवदर्शन तर आपल्याला होतंच, पण समवयस्क लोकांबरोबर आपल्या भेटीगाठी होतात, ओळखी होतात, गप्पा गोष्टी होतात. त्यामुळे संध्याकाळचा वेळ ज्येष्ठ नागरिकांचा सगळ्यांचा फारच चांगला जातो. हे देऊळ जरी गणपतीचं असलं तरी इथे शंकराची पिंडी, विठ्ठल रखुमाई तसेच अनेक देवींच्या मूर्तीसुद्धा आहेत. रेणुका माता, महालक्ष्मी, तुळजाभवानी, सप्तशृंगी, दुर्गा माता, अन्नपूर्णा यांचेही दर्शन आपल्याला होते.
इथे जसा माघी गणेशोत्सव साजरा केला जातो त्याचप्रमाणे नवरात्र हा उत्सवसुद्धा चांगला धूमधडाक्यात इथे साजरा केला जातो. आणि त्या 9 दिवस इतकी बायकांची गर्दी असते ओट्या भरण्यासाठी की 6 ओटी इथे आपण एकदम भरू शकतो. त्यामुळे अतिशय इथे ह्या देवळात नवरात्रामध्ये गर्दी असते. हे झालं मंदिराच्या आतील भागातील दर्शन. आणि आता बाहेरच्या परिसरात सुद्धा अजून मूर्ती देवतांच्या आहेत, त्या मी आता तुम्हाला दाखवते. ही आहे शनैश्चराची मूर्ती. इथे शनिवारी पण खूप गर्दी असते दर्शनासाठी. हे आहे मारुती मंदिर. ही आहे शीतला देवी. आणि ह्याच्या जवळच हे अश्वत्थ वृक्ष. अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळाचं झाड. तर हे सुद्धा देवस्वरूपच असतं आणि त्याच्यामुळे ह्या झाडाला सुद्धा लोक प्रदक्षिणा घालतात आणि त्याची प्रार्थना करतात.
इथे होम होतं आणि आजच होम झालेला आहे. आणि ह्या ज्या खुर्च्या वगैरे तुम्हाला दिसत आहेत तर ते ह्या पूर्ण हे पटांगण भरलेलं असतं आणि कीर्तनासाठी इथे बसायची सोय केलेली आहे.
पालखी निघायच्या आधी भजनाचा कार्यक्रम होता आणि त्याचाही आम्ही आनंद घेतला. भजनाचा कार्यक्रम संपल्यावर संध्याकाळी 6 वाजता गणपतीची पालखी निघाली. पालखी निघायच्या आधी पालखीत गणपतीची मूर्ती ठेवून त्याची पूजा करण्यात आली आणि नंतर गाभाऱ्याला प्रदक्षिणा घालण्यात आली. प्रदक्षिणा घालून झाल्यावर पालखी मंदिराच्या आवारात आणली. आता त्या पालखीची रस्त्यावरून भव्य मिरवणूक निघणार होती. त्या मिरवणुकीत आम्ही सुद्धा सहभागी होणार होतो आणि मिरवणुकीचा हा अनुभव अगदी आनंद देणारा आणि उत्साह वाढवणारा असतो.
अशा प्रकारे गणपतीचं नामस्मरण करत पालखी सोहळा दिमाखात चालू होता. ठिकठिकाणी पालखी रस्त्यामध्ये थांबत होती आणि तिथल्या रहिवासी महिला अगदी आनंदाने पालखीला ओवाळत होत्या. तो सोहळा पण अगदी बघण्यासारखा होता. अशा भक्तिमय वातावरणात हा पालखी सोहळा छानच रंगला होता. आधी मी शाळेमध्ये लेझिम खेळायची, पण आता बऱ्याच वर्षांनी मला हे लेझिम खेळायचा चान्स मला मिळाला, त्यामुळे मी मनसोक्त छान लेझिम खेळून घेतलं. माझ्या शाळेच्या आठवणी जाग्या झाल्या आणि मला लेझिम खेळायला खूप मज्जा आली. पुरुषांप्रमाणे काही महिलाही पालखी धरण्यासाठी अगदी उत्साहाने भाग घेत होत्या आणि मी पण 2-3 वर्षापूर्वी अशी पालखी धरली होती, पण यंदा काही मी तेवढी पुढे झाले नाही. इतर महिलांना पालखी धरताना बघून मला खूपच आनंद होत होता. आता इथे जवळजवळ देवळातून निघाल्यापासून जवळजवळ 1.5 तास झाला होता, तर ते श्रमपरिहारासाठी एका ठिकाणी पालखी थांबवली गेली आणि तिथे अल्पोपहार म्हणजे सामोसा आणि चहाची सोय केलेली होती. पालखीबरोबर आम्ही साधारण 1.5 तास चाललो. त्याच्यात त्या लेझिम खेळणाऱ्या मुली पण होत्या आणि आम्ही पण होतो, म्हणून थोडा वेळ आम्ही मध्ये विसावा घेण्यासाठी थांबलो. आता देवळाकडे पालखी निघणार होती म्हणून परत सगळे सज्ज झाले. पुढच्या 10 ते 15 मिनिटात पालखी परत देवळात आली.
अशा प्रकारे वाजत गाजत धूमधडाक्यात पालखीचं आगमन मंदिरात झालं आणि महिलांनी आरती ओवाळून पालखीचं स्वागत केलं. मंदिरातून पालखी निघताना गाभाऱ्याला जशा प्रदक्षिणा घातल्या होत्या तशाच प्रदक्षिणा पालखी मंदिरात आल्यावर गाभाऱ्याला घातल्या गेल्या आणि शेवटी आरती करून ह्या पालखी सोहळ्याची सांगता झाली. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपण परत एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.